अतिरिक्त वाढलेला पोटाचा घेर कमी करण्यासाठी अगदी साधा सोपा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे बेली फॅट तर कमी होणारच आहे, परंतु पचन व्यवस्थित होते, पोट नरम मुलायम राहते, फुगलेले पोट सहजतेने आत जाते व साईड इफेक्ट कुठलाही होत नाही. आणि उपाय अगदी साधा आहे. यासाठी एक ग्लास भरून पाणी घ्यावे. यामध्ये फक्त एक तेजपान म्हणजेच तमालपत्र याप्रमाणे बारीक बारीक करून टाकून द्या. रात्रभर हे असेच झाकून ठेवा. सकाळी हे पाणी याप्रमाणे छान उकळवून घ्या आणि उकळत असताना हे मंद आचेवर उकळवून घ्या. हे पेय अर्धे झाले की गाळून घ्या व ज्या व्यक्तींना पोटाचा घेर कमी करायचा आहे अशा व्यक्तींनी ज्याप्रमाणे येथे मी दाखवले आहे त्याप्रमाणे उकडे बसून सकाळी सकाळी गरम गरम असताना हे पेय पिऊन घ्यायचे आहे. असे आपल्याला 21 दिवस न चुकता करायचे आहे. यामुळे 21 दिवसातच पोटाचा वाढलेला अतिरिक्त घेर कमी होतो व पोट नरम मुलायम होऊन शरीर सुंदर होण्यास मदत होते. धन्यवाद.